नेहरू युवा केंद्राचे लेखा व कार्यक्रम पर्यवेक्षक म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून सेवा बजावलेल्या रामदास पाटील यांचा शासकीय कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य मान्यवरांनी त्यांचा पुष्पगुच्छ देत सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी अनेकांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या अनेक कामांना उजाळा देत मनोगत व्यक्त केले आहे. या प्रसंगी नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा अधिकारी अशोक कुमार मेघवाल, सुनील पंचे, AD Patil, RG Jire, MH Patil, SP Nahire, Raju Basavaraj, Santosh Bagul यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे मामा श्री के डी पाटील, मुंबईहून आलेले मोहिरे साहेब, तसेच खास माझ्या प्रेमकुटुंब सोलापूरचे बी अंगडी हे ठाण्याहून आलेले आहेत. तसेच माझे सगळे नातेवाईक, मित्रपरिवार, NGO आहेत त्यांचे सगळे पदाधिकारी आज माझ्या सत्कार समारंभासाठी या ठिकाणी आले आहेत. सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. निवृत्त झालो आहे, पण माझ्याकडे आता व्यासपीठावरील अधिकाऱ्यांनी सांगितलं 3 जिल्ह्याचा चार्ज होता. इथून 500 किलोमीटर उस्मानाबाद, बीड, मी ते सगळे हँडओव्हर करत करत वेळ झाल्यानंतर काउंटिंगची 4 तारीख असल्यामुळे कार्यक्रम आज ठरला. हा कार्यक्रम खरं मला म्हणजे आयुष्यभर आम्ही सत्कार हार पुढे घेतच होतो, पण माझे सुबीतचे व्याही पुंडलिक पाटील यांनी आग्रह केला तुमचा सत्कार व्हायला पाहिजे. आणि माझी आईची पण इच्छा होती. मी अक्षय तृतीयेला गावाकडे गेलो होतो सांगण्याला, भाऊ तू सत्कार करत नाही का तुझा? दादासाहेब, माझी आई जे सहाव्या गल्लीतले तात्यासाहेब BN Patil होते त्यांची भाची आहे ती, तुम्हाला माहितीच असते. तर ती तिला खूप विजन आहे, तिला खूप वाटत होतं आम्ही खूप शिकावं, हे करावं. पण आम्ही शेतकरी कुटुंबात जन्म आला आमचा आणि मोठं कुटुंब, अल्पभूधारक शेती, तर आम्हाला खूप काही असं मोठं शिकता आलं नाही त्यावेळेला. पण आमची आईची खूप विजन, काहीतरी चांगलं शिकावं. तरी मी आता संयोजक सांगितलं, धडपड करून मी BCom केलं, MCom केलं आणि मी माझ्या स्वतःच्या प्रयत्नाने ज्या वेळेला झिरो बजेट होता त्यावेळेला नोकऱ्यांची फारच मनवन होती, कंपन्यांमध्ये पण नोकऱ्या नव्हत्या. अशा वेळेला मला नेहरू युवा केंद्रामध्ये संधी मिळाली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.